नमस्कार मित्रांनो, T R family twenty six YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण आज बनवतो आहे ते अंडा बिर्याणी, माझ्या हातची अशी स्पेशल अंडा बिर्याणी. पण बघू शकता अंडा बिर्याणीची प्रोसेस चालू आहे. आपण आता ग्रेव्ही बनवून घेत आहे, अंडा बिर्याणीची ग्रेव्ही बनवत आहे. तर ग्रेव्ही पूर्ण होते, इकडे अंडे उकडत ठेवले आहेत, तसंच राईस पण बनवत ठेवला आहे. त्याच्यानंतर आपण त्याचे लेअर लावणार आहे. ग्रेव्ही झाली की राईस पण रेडी होतो आहे, अंडे पण उकडत ठेवले आहेत. ग्रेव्ही आता पूर्ण झाली आहे, अंडी पण उकडून झालेले आहेत. आता आपण लेअर लावायला चालू करत आहे अंडा बिर्याणीसाठी. आपण लेअर लावत आहे अंडा बिर्याणीचे. असं छान असे क्रिस्पी असे अंडी बिर्याणी तुम्ही पण ट्राय करू शकता. आणि असेच व्हिडिओ बघत राहण्यासाठी नक्कीच बेल आयकॉनवर क्लिक करा. लेअर लावून झाले की थोडीशी वाफवून घ्यायची आहे स्लो गॅसवर अंडा बिर्याणी. सगळं मिक्सचर मस्तपैकी वाफवलं की त्याचा सुगंध छान येतो. आता आपली अंडा बिर्याणी रेडी झालेली आहे. खूप खूप धन्यवाद.